त्याशिवाय उपस्थित असणारे सगळे मान्यवर वेळेचं बंधन असल्यामुळे सगळ्यांचं फक्त नामोल्लेख ना ना करणं हे टाळतोय कारण आपण सगळेजण सगळ्यांना मनापासून सुरुवातीलाच मनापासून तुमच्या प्रत्येकाचे प्रत्येकाचे आभार यासाठी आहेत की ज्या पद्धतीनं आपण माणसांमध्ये आज स्वागत केलं की हिमागदार पदयात्रा केली मला खात्री आहे कि की विरोधकांच्या उरात फडकी भरवणारी आजची पदयात्रा आहे आणि खूप प्रामाणिकपणे आम्ही मोठ्या शब्दात बोलल्या जर आलेलो तर मनसेरमध्ये आल्यानंतर चेअरमन साहेब मला कोणीतरी सांगितलं होतं की समोरच्या उमेदवारांना महागद्दार असं म्हटलं जातं या मनसर शहराला स्वर्गीय किसनरावजीले साहेब असतील स्वर्गीय अविनाशजी राहणे साहेब असतील अशा लोकांच्या एका समाजकारणाची स्वर्गीय शिवाजीराव वेंके पाटील असतील अशा एका सुसंस्कृत राजकारणाची जी, जी एक झालं होती त्या मनसर शहरामध्ये ज्या पद्धतीनं विरोध करण्याचा किरकट बालिशपणा करण्यात आला <laughs> प्रामाणिकपणे मला असं वाटतं एकाने मला हळूच कानात सांगितलं हे मी नाही हे मला कोणीतरी सांगितलं जो वेडा असा पूर्णपणे पालिशपणाचा विरोध करत होता तर एक खद्दार आहे ते माहित होतं हे इतके भेकड असतील असं वाटलं नाही आणि म्हणून काय हिम्मत असेल स्टेज तुम्ही निवडा चर्चा करायला समोर समोर येतो ऐका तयारी बोला समोर समोर चर्चा करा होऊन जाऊ द्या एकदा आमले सामने पंधरा वर्षातला तुमचा निष्क्रियता आणि पाच जे काय करून दाखवलं शिरू लोकसभा मतदारसंघासाठी होऊन जाऊ द्या आमले सामने कशाला प्रत्येक वेळ नाव खेळायचं आहे कुठ तरी जायचं रोज एक नवीन काहीतरी विधान ऐकू येतोच अह देशाची निवडणूक आहे देशाच्या लोकसभेची निवडणूक पहिल्यांदा काय सांगितलं दोन हजार एकोणीसचा बदला घ्यायचा आहे नंतर काय सांगितलं आता शेवटची निवडणूक आहे म्हणजे निवडतंही तर पंधरा वर्षात एक मोठं काम उभं केलं असतं तर शेवटची निवडणूक आहे असं म्हणून सहानुभूतीचा आसरा घ्यायची गरज पडली नसती पण वस्तुस्थिती अशी कुणाची पहिली निवडणूक असू नाही तर कुणाची शेवटची निवडणूक असू कुणाची शेवटची निवडणूक आहे म्हणून आपल्या पेट्रोलचे भाव कमी होणार आहेत का कुणाची शेवटची निवडणूक आहे म्हणून आपल्या कांद्याला भाव मिळणार आहे का मग निवडणूक मी माझ माझ्यासाठी यापेक्षा ही देशासाठी देशातल्या जनतेसाठी निवडणूक आहे याचा कधीतरी विचार झाला पाहिजे आता उत्तर एक बाजार बघितल्यानंतर तुम्हाला फार हसू म्हणजे कोविडच्या काळामध्ये तुम्ही एवढं काम केलं तिकडे नारायणगावला आमच्या सरपंच बाबुराव पाटीलजी फार सुंदर काम केलं ठीक ठिकाणी स्थानिक कार्यकर्त्यांनी फार उंद काम केलं आणि हे करत असताना कुठेतरी बॅनरवर विचारलं होतं की नेमकं कोविडच्या काळात डॉक्टर अमोल कोल्हे कुठे होते कोविडच्या काळामध्ये डॉक्टर अमोल कोल्हेवनामध्ये झालेल्या प्रत्येक रिव्ह्यू मिटिंगला हा अमोल कोल्हे उपस्थित होता कोविडच्या काळामध्ये पाच लाख नागरिकांचं लसीकरण मोफत लसीकरण करून घेणार पाच लाख नागरिकांचं मोफत लसीकरण करून घेणारा शिरो लोकसभा मतदारसंघ हा पहिला मतदारसंघ आहे तब्बल सोळा करोड रुपयांचा सीएसआर हा यासाठी वापरण्यात आला आता सीएसआर कुठं कुठे वापरलेला याविषयी मी वेगळं बोलायची गरज नाही पण जो वापरला गेला तो कोविडच्या गे लसीसाठी या शेतकऱ्याच्या पोराने वापरला इतकंच नाही तर फॅब्रिको नावाची गोळी आली होती कोविडच्या काळात अमोल कुने कुठे होते हो पूर्व जाणीवपूर्वक एक गोष्ट आपल्या मनात कोरून घ्यावी काय बी प्यू नावाची गोळी झाली होती दादा सोळा गोळ्यांचा डोस होता पहिल्याच दिवशी आठवते का सोळा गोळ्यांचा डोस होता आणि जर सात दिवसाचा डोस कम्प्लीट करायचा तर साडे दहा हजार रुपयाच्या एकूण डोसची किंमत होत होती गोळीची किंमत एकशे पाच रुपयाच्या जवळपास होती आणि केवळ शिरू लोकसभा मतदारसंघ नाही तर संपूर्ण देशात फॅबी चाळीस रुपयांनी किंमत कमी करणारा खासदार हा शिरू लोकसभा मतदारसंघाचा खासदार आणि हे जर कोविड मधलं काम तुम्हाला वाटत असेल की जर झालं नाही तर मला असं वाटतं की याच एक प्रत्येक कामाच्या तारखेनुसार नुसार, नुसार आपण पुणे नाशिक सेमी हायस्पीड रेल्वे असो पुणे नाशिक हायवे असो तळेगाव चाकण क्षेत्राकूल हायवे असो पुणे नगर हायवे असो सगळे एकदा आमने सामने बोलू पण दुर्दैवान समोरच्या उमेदवारांकडे यातल्या कुठल्याही मुद्द्यावर चर्चा करायची नसल्यामुळे देशाची निवडणूक सोडली वैयक्तिक टीकेवर सुरुवात झाली म्हणजे आज मला असो बघाची बघायची राजाभाऊ तुम्ही म्हणालात म्हणजे घर कोणाचं संसार कोणाचा दाराओ पाठी कोणाची हेच कळणं झालं कुणाच्या आणि जर घोषणा मान्य पंतप्रधानांच्या नावाने देत असतील तर मग उमेदवारांनी याचं उत्तर द्यावं का पंतप्रधानांच्या नेतृत्वाखालच्या सरकारने आमच्या कांद्यावर निर्यात बंदी लादून आमच्या कांदा उत्पादक शेतकऱ्याचं वाटुळं केलं तेव्हा तुमचं तोडका शिवलं होतं त्यांनी उत्तर ज्यावं आमच्या दुधाचे दर गेले दहा ते बारा रुपयांनी पडलेले या दहा ते बारा रुपयांनी जेव्हा दर पडले होते तेव्हा तुमचं तोडका शिवलं होतं उत्तर द्यावं की बिबट प्रवण क्षेत्रामध्ये बिबट्याचा त्रास बिबट प्रवण क्षेत्रामध्ये दिवसा थ्री फेज लाईट ची मागणी सुद्धा ही पत्रकार होती पण बिबट प्रवण क्षेत्रामध्ये दिवसा थ्री फेज लाईट दिली जात नाही आणि सगळ्यात महत्वाचं खर तर मी आज बोलणार नव्हतो कारण समोरच्या उमेदवारावर बोलण्यासाठी समोरचा उमेदवार हा खरा उमेदवार असावा लागतो मी फार जबाबदारीने बोलतो की कालच इलेक्ट्रॉनिक माध्यमातून ऐकलं आणि मला थोडस खंत वाटली उमेदवारच दाबी उमेदवार आहे माननीय मुख्यमंत्री महोदयांकडून निधी आणला म्हणून हे वाजवत मतदारसंघात फिरत होते त्या माननीय मुख्यमंत्र्यांच्या मनात यांना उमेदवारी देणंच नव्हतं अशी जेव्हा बातमी वाचली तेव्हा मला असं वाटलं होतं की समोरचा उमेदवार हा चॉईस उमेदवार असेल परंतु हा कंपल्शननी आणि आता इलाज नाही म्हणून आलेला ना उमेदवार अशी बातमी जेव्हा समोर आली तेव्हाच मी ठरवलं होतं खर तर या विषयी बोलायचं नाही परंतु ज्या पद्धतीचा राजकीय सुसंस्कृतपणा अपेक्षित आहे विशेषतः एक पातळी सोडायची नाही असं मी कायम ठरवलं होत आणि मी अजूनही ती पातळी जपण्याचा कसोशीनं प्रयत्न करतो परंतु जर असा राजकीय पोरकट बालिशपणा आणि अशा पद्धतीनं जर आपण आपला फेकळपणा दाखवत असाल तर प्रामाणिकपणे सांगतो की हा इतिहास आहे महाराष्ट्राचा हा इतिहास आहे पुणे जिल्ह्याचा गद्दारीचा कधीच विजय होत नाही हा महाराष्ट्राचा इतिहासच आहे पण आम्ही नाव सांगताना पाणी सोडणाऱ्या कानोजी जेठांचं त्यांचा इतिहास अभिमानानं सांगतो हे करणाऱ्या खंडोगी खोपड्यांचा सांगत नाही आम्ही नरवी तनाजी मालसऱ्यांचा इतिहास सांगतो सुर्याची पिसळांचा इतिहास सांगत नाही अरे म्हणूनच त्या छत्रपती शिवाजी महाराजांनी छत्रपती संभाजी महाराजांनी या महाराष्ट्राच्या मातीला स्वाभिमान काय असतो ते शिकवलं आणि महाराष्ट्राचा स्वाभिमान दिल्लीच्या ताकदा समोर कधीही झुकू दिला नाही आज शिवसेना पक्षप्रमुख उद्धव साहेब ठाकरे असतील आदरने शरद पवार साहेब असतील हे महाराष्ट्राच्या स्वाभिमानासाठी लढत असताना सर्वसामान्य माणूस एकवटला आहे आणि या सर्व सामान्य माणसानं निवडणूक हाती घेतलीये त्यामुळे तुतारी वाजवणारा माणूस या चिन्हा समोरचं बटन दाबलं जाणारच महाराष्ट्राच्या स्वाभिमानाची तुतारी ही दिल्ली गाजणारच ही काळ्या दगडावरची कमी रेष आहे त्यामुळे तुम्हाला सगळ्यांना एवढी कळकळीची विनंती आहे तुतारी वाजवणारा माणूस या चिन्हा समोरचं बटन दाबून आपल्या मतांचा आशीर्वाद हा पाठीशी उभा करा सर ते शेवटी एवढंच सांगतो एकच गोष्ट सांगतो महाराष्ट्राच्या स्वाभिमानासाठी आपल्या महाराष्ट्र धर्मासाठी बळकट पंजाब स्वाभिमानाची मशाल पेटवून विजयाची आहे जे काही आहे तुमच्या प्रत्येकाच्या भरोशावर आहे तुमच्या प्रत्येकाच्या भरोशावर मी अजूनही वैयक्तिक टीकेवर गेलेलो नाही नाही ना असा ना सांग माझा कुठलाही कारखाना नाही माझी कुठली शिक्षण संस्था नाही माझी कुठली परदेशात कंपनी नाही काही सर्वसामान्य मध्यमवर्गीय शेतकरी कुटुंबातला गोरगा जर लढतोय तर तो साठी तुमच्या जीवावर फक्त करतोय त्यामुळे तुमचा प्रत्येकाचा पाठिंबा महत्वाचा आहात कारण आपल्या लेकराला जर आई बापाला खांद्यावर उचलून घेतलं तर ते जगाला मोठं दिसतय आणि जर माझ्या माणसांनी मला खांद्या उचलून घेतलं तर दिल्लीमध्ये एक शेतकऱ्याचं पूर्ण करत पोहोचणार आणि तुम्हाला शब्द देतो दोन हजार एकोणीस ते दोन हजार चोवीस सातत्यानं सर्वसामान्य शेतकऱ्यांचा आवाज असेल माता भगिनींचा आवाज असेल युवकांचा आवाज म्हणून संसदेत कायम गर्जत राहिलो महाराष्ट्राचा स्वाभिमान हा दिल्ली समोर कधीही चुकू दिला नाही तर यापुढे कधीही चुकू देणार नाही हा तुम्हाला प्रत्येकाला शब्द देतो आणि सांगतो धन्यवाद जय श्रीराय